जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण व जिल्हा वार्षिक योजना अनुसूचित जाती उपयोजना सन 2023 ते 24 व 2024 ते 25 अंतर्गत प्रशासकीय मान्यता झालेली सर्व कामे त्वरित व विहित मुदतीत गुणवत्तापूर्ण होतील याची दक्षता सर्व यंत्रणांनी घ्यावी व त्याबाबतचा प्रगती अहवाल वेळोवेळी सादर करावा. जी कामे अद्याप सुरू झाली नाहीत त्यांचे कार्यारंभ आदेश 15 ऑगस्टपूर्वी द्यावेत, असे निर्देश राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठक कक्षात आयोजित या संदर्भातील जिल्हा परीक्षण यंत्रणा व महानगरपालिका व नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत यंत्रणांचा योजनानिहाय आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात झालेल्या या बैठकीस जिल्हाधिकारी अशोक काकडे, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, महापालिका आयुक्त सत्यम गांधी, जिल्हा नियोजन अधिकारी अशोक पाटील, सहाय्यक आयुक्त नगर प्रशासन दत्तात्रय लांघी, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त बाळासाहेब कामत, पालकमंत्री यांचे विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव यांच्यासह जिल्हा परिषद व महानगरपालिकेच्या सर्व शाखांचे विभागप्रमुख, जिल्ह्यातील सर्व नगरपालिका, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी उपस्थित होते. सर्व यंत्रणांनी गतवर्षाअखेर वितरित निधीचे सर्व विनियोग दाखले जिल्हा नियोजन कार्यालयाकडे वेळेत सादर करून निधीचा ताळमेळ करून घ्यावा, असे स्पष्ट करून पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, सन 2024 ते 25 पासून वित्त विभागाने आभासी वैयक्तिक ठेव लेखा VPDA ही कार्यपद्धती अनिवार्य केली आहे. त्यानुसार आहरित केलेल्या दिनांकापासून एक वर्षाच्या आत निधी खर्च करणे बंधनकारक आहे. ही कार्यपद्धती लक्षात घेऊन सर्व कार्यान्वयन यंत्रणांनी जिल्हा वार्षिक योजनेतील निधी विहित वेळेत खर्च करण्यासाठी जबाबदारीने नियोजन करण्याची दक्षता घ्यावी, असे त्यांनी यावेळी सांगितले. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, जनतेला चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी शासनामार्फत जिल्ह्यात विविध विकास कामे केली जात आहेत. त्यामुळे जिल्हा वार्षिक योजनेतून सर्वसामान्य जनतेला दर्जेदार सुविधा देणारी कामे प्रस्तावित करावीत. चालू आर्थिक वर्षात जिल्ह्याचा नावलौकिक वाढवणारी वैशिष्ट्यपूर्ण युनिक कामे हाती घ्यावीत. तसेच पावसाळ्यापूर्वी तांत्रिक व प्रशासकीय मान्यतेची कार्यवाही पूर्ण करून पावसाळ्यानंतर प्रत्यक्ष कामाचे कार्यादेश द्यावेत. त्यामुळे मार्चअखेर प्राप्त निधी खर्च होईल. गतवर्षातील केलेल्या अशा कामांना आपण भेट देऊन पाहणी करणार असल्याचे त्यांनी नमूद केले. तसेच महानगरपालिका व नगरपालिकांनी सौर प्रकल्पांसाठी प्रस्तावासंदर्भात कार्यवाही करावी, असेही त्यांनी यावेळी सूचित केले. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगली जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण व अनुसूचित जाती उपाययोजना निधीतील सन 2023 ते 24 व 2024 ते 25 अंतर्गत जिल्हा परिषद यंत्रणा व महानगरपालिका व नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत यंत्रणांचा योजनानिहाय कामांचा आढावा घेतला.
यामध्ये जिल्हा परिषदेकडील ग्रामपंचायत बांधकाम, आरोग्य, जलसंधारण, शिक्षण, समाजकल्याण, बालकल्याण आदी विभाग तसेच महानगरपालिका जिल्ह्यातील इस्लामपूर, विटा, आष्टा, तासगाव, जत व पलूस या सहा नगर परिषदा व कडेगाव, कवठे महांकाळ, खानापूर, शिराळा व आटपाडी या पाच नगरपंचायती यांचा सन 2023 ते 24 व 2024 ते 25 मधील मंजूर कामे, प्राप्त निधी, खर्चित निधी, अखर्चित निधी, कार्यारंभ दिलेली कामे, पूर्ण झालेली कामे, त्यांची आर्थिक व भौतिक प्रगती यांचा तपशीलवार आढावा घेतला.